माझा असा प्रश्न आहे की गेल्या 31 वर्षापासून तुम्ही पत्रकारिता करतात, आतापर्यंत आबरू नुकसानीचे दावे तुमच्यावर झाले, तर त्याला तुम्ही कसे सामोरे जातात?
पत्रकारिता करताना आपल्या डिफॉर्मेशन केसेसना हे प्रत्येक पत्रकाराला सामोरं जावं लागतं. पण त्या कोणत्या पत्रकारांना, की जे पत्रकार निर्भीडपणे लिहितात, पुरावे खणून काढतात किंवा खूप मोठ्या व्यक्तींवर असे आरोप करतात की जे त्या लोकांना ते मान्य नसतात आणि मग ती लोक कोर्टामध्ये जातात. म्हणजे आबरू नुकसानीचा दावाची नोटीस पहिली आपल्याला येते. माझ्यावर आत्तापर्यंत 57 आबरू नुकसानीचे केसेस झाल्या, 67च्या वर त्याच्यावर आपल्याला नोटीस आल्या होत्या. काही कोर्टात चालले, काही लोकांनी माघार घेतली. पण जेवढे दावे झाले त्याच्यापैकी एकही दावा म्हणजे एकही केस आम्ही हारलेलो नाही. म्हणजे मशालचं वैशिष्ट्य काय, तर मशालचं वैशिष्ट्य हेच आहे की आम्ही पुराव्याशिवाय लिहित नाही. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर किंबहुना एका संपादकाने मुंबईमधल्या लिहिलं होतं की हेमंत जोशी त्यांचं नाव, मर्मभेदचे संपादक, त्यांनी एक मोठा अग्रलेख त्यांच्या पेपरला लिहिला होता आणि सांगितलं होतं की जगामधला हा पहिला पत्रकार असेल की जो म्हणतोय की वृत्तपत्रात ज्या गोष्टी मी छापतोय त्याच्याशी मी सहमत आहे. इतर वृत्तपत्र काय छापतात की संपादक सहमत असतातच असे नाही. मी ज्या दिवशी वृत्तपत्र सुरू केलं ना MASHAL, कारण ते वाड्यासारख्या ग्रामीण भागातून सुरू केलं होतं, तिथे परिस्थिती अत्यंत हलाखीची, बिकट. म्हणजे मुंबईमध्ये बसून आम्हाला पत्रकारिता करणं खूप सोपं होतं, पण वाड्यामध्ये बसून तुम्ही एखाद्या सरपंचावर जर लिहायचं ठरवलं तर तो सकाळीच दांडूक घेऊन आपल्या दारात असतो, म्हणजे त्याला त्याच्याविरुद्ध आपण लिहू शकत नाही, एवढी भयानक परिस्थिती. आणि अशा परिस्थितीमध्ये या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या प्रत्येक वृत्ताशी संपादक सहमत आहेतच हे मी लिहून बातम्या टाकायला सुरुवात केली. म्हणजे माझ्याकडे पहिल्या का दुसऱ्याच अंकाला प्रभाकर हेगडे हे जे नामांकित वकील आहेत ठाण्यामध्ये होते, त्यांची पहिली केस माझ्यावर झाली होती, त्यांची नोटीस मला आली होती आबरू नुकसानाची. त्याच्यानंतर जेवढे मातब्बर वकील आहेत महाराष्ट्रातले तेवढे सगळ्यांच्या नोटिसा माझ्या फाईलमध्ये आहेत. केसेसही लढले काही लोक, कोट्यावधी रुपयांचे खटले दाखल केले, पण आत्तापर्यंत मी एकही केस हारलेलो नाही. म्हणजे खरं तर अशी डिफॉर्मेशनची केस आली त्यामध्ये एक वाक्य असतं की तुम्ही माफी मागा, तुम्ही खुलासा छापा, तर आम्ही ही केस करणार नाही असं सांगितलं होतं. मी त्यांना उत्तर द्यायचो, मी खुलासा छापणार नाही. म्हणजे मशालच्या 31 वर्षाच्या पत्रकारितेच्या कालावधीमध्ये मी कधीही माझ्या वृत्तपत्रामध्ये खुलासा छापलेला नाही. म्हणजे एकदा मी बातमी छापली तर ती छापली.
ती योग्य आहे हे पटवून देण्याची जबाबदारी माझी. पुरावे असल्याशिवाय मी लिहित नाही. म्हणजे एक एक प्रकरण काढायला, म्हणजे याच चॅनलवर, माझ्या मशाल चॅनलवर खूप बातम्या आहेत, माझ्या मुलाखती आहेत की ठक्कर बाप्पासारखी जी योजना होती तिचा भ्रष्टाचार काढायला मी 4 वर्ष सलग का माहिती गोळा करत होतो. 4 वर्षानंतर मी भ्रष्टाचाराला तोंड फोडलं, आवाज उठवला आणि मोठ्या प्रमाणावर हे केलं. एवढ्या मोठ्या प्रमाणावर ठेकेदार अडचण झाले, अधिकारी अडचण झाले, सगळे अडचण झाले, सगळे अंगावर आले, सगळ्यांनी केसेस झाल्या, सगळं केलं, पण ती केस ही मीच जिंकलो. मी आत्तापर्यंत कुठलीही केस हरलेलो नाही. त्याच्यामागचं कारण असं आहे की मी पुराव्याशिवाय लिहित नाही. माझ्याकडे पूर्ण पुरावे असतील तरच मी लिहितो. कुणाच्या दबावाला घाबरत नाही. कारण मी जर खरा आहे तर मी माफी नाही मागणार, मी खुलासा छापणार नाही. म्हणून डिफॉर्मेशनच्या ज्या केसेस झालेल्या आहेत आत्तापर्यंतच्या, त्या सगळ्याही मी जिंकलोय. आत्तापर्यंत कुठलीही केस मी हरलेलो नाही. कुठल्याही पत्रकाराने लिहिताना विचार करायचा असतो. आता काही पत्रकार घाबरतात नाही, ती नोटीस येईल, वकिलाची नोटीस आली का घाबरून जातात किंवा आपल्या कोर्टात फेऱ्या मारायला लागतील किंवा आपल्याला आपण हरलो तर आपल्याला तेवढे कोटी रुपये द्यावे लागतील किंवा आपल्याला जेल होईल, आणि त्याच्यामुळं पत्रकारिता मुळमुळीत करतात. आणि त्या मुळमुळीत पत्रकारिता करताना तुम्ही वर्षानुवर्ष जरी ते पत्रकारितेत राहिले तरी तुम्हाला कोणीही विचारत नाही. तुम्ही तुमचा वेळ वाया घालवता. तुम्हाला तुमच्या बातमीनंतर, म्हणजे तुम्ही लिहिलेली बातमी जी आहे त्या बातमी लिहिल्यानंतर लोकांना त्या बातमीच्या विरोधात जर प्रतिक्रिया उमटायला जर मिळाल्या नाहीत, म्हणजे मी जर एखादी बातमी लिहिली तर मला असं वाटतं सातत्याने का तो माणूस अस्वस्थ झाला पाहिजे, तो उद्विग्न झाला पाहिजे, लोकांनी त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. एक तर लोकांनी मला शिव्या दिल्या पाहिजेत, एक तर मला चांगलं सांगितलं पाहिजे, पण प्रतिक्रिया ही उमटली पाहिजे.
उमटली पाहिजे.
तुमची जर ते बातमी वाचून जर कोणी प्रतिक्रिया देत नसेल तर तुम्ही तुमचा वेळ वाया घालवला. म्हणजे मी ज्यावेळेस माझा अग्रलेख लिहायचो किंवा एखादा भ्रष्टाचाराचं प्रकरण बाहेर काढायचो त्यावेळेस जर ते कोणी वाचलं नाही की त्या प्रतिक्रिया उमटली नाही तर मला झोप येत नव्हती. म्हणजे मी अस्वस्थ व्हायचं, काहीतरी चुकलंय आपलं. मग पुन्हा एकदा त्या खोलामध्ये जाऊन ते बातमी शोधणं, पुन्हा पुरावे हे करणं, आणि ज्यावेळेस मग प्रतिक्रिया उमटायचा बरं हा आत्ता कांदाला लागला याच्या, हा अस्वस्थ झाला. म्हणजे अनेक प्रकरणामध्ये आम्ही निर्णायक भूमिका घेतलेली आहे की आता एक तर आपल्याला मरायला लागेल किंवा काहीतरी होईल, लोक ठोकतील आपल्याला धरून, ज्यांच्यावर लिहिलंय ते लोक आपल्याला हल्ला करतील, आपल्या कोर्टात जातील किंवा जे काही करायचं आहे ते करणार आहेत. पण न घाबरता आम्ही प्रत्येक प्रकरणाला सामोरं गेले. पत्रकारांनी कधीही खरं बोलायला घाबरायचं नाही. तुमच्यावर केसेस होऊ दे, डिफॉर्मेशनच्या केसेस होऊ दे किंवा आणखी कुठल्या केसेस होऊ दे, त्या केसेसला आपण जर घाबरलो तर घाबरणाऱ्यांनी पत्रकारिता क्षेत्रात यायचं नाही. मी कधीही घाबरलो नाही, कारण सुरुवातीलाच येतानाच संकल्पना स्पष्ट होत्या. म्हणजे मी ठरवलं होतं की मला या या विषयावर या ह्या पद्धतीने वागायचं आहे. म्हणजे माझा पहिला अग्रलेख होता ज्याच्यावर माझ्या पहिल्यांदा हल्ला होण्याचा प्रयत्न झाला, माझं ऑफिस पेटवलं होतं तेव्हा, की आम्ही कफन बांधून पत्रकारितेत उतरलोय.
म्हणजे आमचं कफन बरोबरच आहे. त्यामुळे तुम्ही कितीही हल्ले करा, कितीही कार्यालय जाळा, काय झालं, मी माघार आता घेणार नाही. आणि म्हणून 31 वर्ष हे सगळं टिकून ठेवणं आणि ते टिकवणं, त्याच्यामागचं कारण एकच होतं की प्रत्येक बातमी ही सत्यावर आधारित लिहिली. खोटी बातमी असेल तर त्या बातमीला आपण हातही लावला नाही, चुकीची बातमी लावली नाही. म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की यांनी सगळा भ्रष्टाचार खोदून काढला, ती लोक बदनाम केली. ती बदनाम नाही केली. आम्ही त्या लोकांना त्या भ्रष्टाचारापासून प्रवृत्त केलं, रोखलं, विकासाच्या दृष्टीने त्यांना वाटचाल करायला लावली आणि त्याचे अनेक चांगले परिणाम आता दिसत आहेत.